हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. सुंदर व्लॉगची सुंदर सकाळची झालेली आहे आणि स्वामींचं नाव घेऊन व्लॉगला सुरुवात करते आहे. तर सकाळचे वाजले आहे सात आणि आता वेदांतला उठवायचं आहे मला, कारण त्याला जायचं आहे स्कूलला. तर व्लॉग हा कंटिन्यू नक्की करा, एंडपर्यंत नक्की बघा व्लॉगला.
वेदांत उठ लवकर, उठा, टाइम झाला, सात वाजले, साडेसहाचं चॅलेंज होतं, सात वाजून गेले, उठा लवकर. Good morning. नाही, चॅलेंज जिंकलाय तू, चल लवकर उठ लवकर.
चॅलेंज जिंकलं. तर आता मी चाललेलो आहे आंघोळीला. एवढ्या बाहेर बघा मोसम कसं आहे, एवढं थंड थंड मोसम, कशी आंघोळ करायची? मला आता थंडी वाजते. आत्ताच मी ब्रश केला, लय थंडी वाजते तरी पण पप्पा चॅलेंज हारले. तर चला मी जातो आंघोळीला, थंडी वाजते मम्मी.
तर आता इथे सुरू झाली आहे वेदांतची स्कूलला जाण्याची तयारी. तर मी इथे असं सांगू इच्छिते की ना, मी वेदांतला काही बेसिक सवयी लावल्यामुळे माझा आता रोजचा जो काही कामाचा वेळ आहे किंवा जी धावपळ आहे ती थोडीशी कमी झालेली आहे. आणि तो सकाळी म्हटल्याप्रमाणेच की खूप थंडी वाजते मम्मी, तर त्याला जायचं आहे स्वेटर घालून. तर तो आता स्वेटर घालतोय, पण मग मी काय म्हटले त्याला की दुपारपर्यंत थोडं ऊन पडलं तर तुला गरम होईल, पण नाही, त्याचं नाहीच ऐकायचं, त्याला स्वेटर घालायचंच आहे. आणि निघताना आवर्जून वेदांत हे देवाच्या पाया पडल्याशिवाय निघत नसतो, देवाच्या पाया पडूनच वेदांत स्कूलला निघत असतो. तर आता वेदांतचं इकडे आवरोपर्यंत मी वेदांतच्या करत होते टिफिनची तयारी. तर मग वेदांतला आज मी देत आहे सोयाबीनची चटणी, अतिशय फेवरेट अशी म्हणजे त्याची डिश आहे सोयाबीनची चटणी. तर याची डिटेल रेसिपी जी आहे ती मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता सकाळच्या काही गडबडीमध्ये मी त्याला सोयाबीनची चटणी बनवून देतेच आहे. याची रेसिपी यासाठी तुमच्यासोबत शेअर नाही करते, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये मी आणखीन एक रेसिपी ॲड केलेली, त्यामुळे एकाच ब्लॉगमध्ये दोन दोन रेसिपी दाखवायला मला तरी काही अर्थ वाटला नाही. त्यामुळे आज एक रेसिपी आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सोयाबीनची चटणी कशी बनवते याची ही रेसिपी तुम्हाला नक्की दाखवेल. तर कसं आहे ना, काही वेदांतला मी काही बेसिक सवयी लावल्यामुळे तो त्याचं त्याचं आवरून घेतो आणि त्याचं त्याचं आवरल्यामुळे ना मला इकडे टिफिन करायला वगैरे ना जास्त टाईम होत नाही. आणि धावपळ पण माझी जी आहे सकाळची आता ती पहिल्यापेक्षा बरीचशी कमी झालेली आहे. बेसिक सवय म्हणजे हेच ह्याच की स्वतःचा युनिफॉर्म स्वतः घालणे किंवा मग वेळापत्रकनुसार, टाईमटेबलनुसार आपले बॅग आपणच पॅक करणं, त्याला टिफिन वॉटर बॉटल ही हातातच देते, नंतर तो बॅगमध्ये पॅक वगैरे करून घेतो. तर अशा काही सवयी ना मुलांना थोड्याशा लवकरच लावल्या पाहिजे ना. आपण आपल्या आपण आया काय करतो, चांगलं करण्याच्या नादामध्ये आहे ना मुलांना आहे ना स्वतःला स्वतः काही गोष्टी करू देत नसतो. तर आता मी वेदांतला येते सोडवून शाळेमध्ये स्कूल बसमध्ये बसवून येते, त्यानंतर आपला व्लॉग हा कंटिन्यू करूया. तर चला आता वेदांतला मी स्कूलमध्ये सोडून आलेली आहे आणि त्यानंतर माझं हे आठ हप्त्याभरातून मध्ये एक काम असं चालतं, ते म्हणजे की काचेचे ग्लासांमध्ये मी आता तुम्ही बघत असाल की काचेचे ग्लास घेतलेले, त्यामध्ये मी गरम पाणी ओतते. तर मी हे काय करते ते पिढ पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर आता हे काचेचे ग्लास आहे, त्यामध्ये मी गरम पाणी घेतलेले आणि आमचे जे काही ब्रश असतात ना आपले रोजचे आपण जे दात साफ करतो ते ब्रश मी अशा पद्धतीने हप्त्यातून एकदा स्वच्छ करत असते. कारण की कसं त्याचे जे दात असतात ना ते पण नरम होतात, त्यामुळे आपल्या हिरड्यांना पण जास्त त्रास होत नाही आणि ब्रशची अशा प्रकारे मी स्वच्छता करून घेत असते. तर चला आता मी दिवसभराची जी काही बेसिक कामं आहे, आपलं घ घर झाडणं, लादी पुसणं, कपडे वगैरे हे सर्व काही आवरून घेते आणि तुमच्यासोबत आहे ना मी आज छानशी युनिक अशी रेसिपी शेअर करणार आहे, अख्खे मसूर आणि मखाण्याची मिक्स आमटी, तर ती सोबत मी शेअर करणार आहे. तर धाबा स्टाईल म्हटलं तरी चालेल ती, तर ती व्हिडिओमध्ये एंडला लावणार आहे मी, ती एंडपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की बघा म्हणजे तुम्हाला ती रेसिपी छानपैकी समजून जाणार आहे. तर आता इथे जे काही बेसिक काम आहे ते करून घेते, कपडे पहिल्यांदा भिजत टाकून घेते आणि सर्वात लास्टला मी कपडे हे धुवत असते. आणि आता माझी देवपूजा वगैरे पण झालेली आहे. सकाळी सकाळी पहिले देवपूजा करून घेत असते. देवपूजेचा व्हिडिओ मी शेअर करत नाही, त्याचं कारण मी आधी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चला आता इथे मी रेसिपी शेअर करते. मी सकाळी उठल्या उठल्या आधीच आहे ना मसूरची डाळ ही भिजत टाकून दिलेली होती आणि त्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत, हिरवी मिरची टाकायची, त्यानंतर ड्राय रोस्ट केलेले तुपामध्ये रोस्ट केलेले हे मखाने टाकायचे आहे, हळद टाकायची आणि चिमूटभर अगदी मीठ टाकायचे. आपल्याला भाजी पूर्ण शिजल्यानंतर मीठ टाकायचे, त्यामुळे आता फक्त मीठ टाकून आपल्याला कुकरला याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर आता फोडणीची तयारी करायला घेऊया. इथे मी तेल टाकले, जिरे, मोहरी आणि कांदा, उभा कांदा कापून घेतलेला आहे. तुम्ही रेग्युलर साईजमध्ये कांदा कापला तरी चालेल, पण मला उभा कांदा आवडतो डाळीमध्ये, त्यामुळे मी उभाच कांदा कापून घेतलेला आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो छानपैकी असा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि घ्यायचे आहे टोमॅटो. आपण शिजायला जरी टोमॅटो घेतले तरी आपल्याला फोडणीला उभे कापून घ्यायचे टोमॅटो. त्यानंतर लाल तिखट घ्यायचे, तिखट किती प्रमाणात खातात त्या पद्धतीने हळद घ्यायचे, गरम मसाला घ्यायचा आहे आणि धने पावडर टाकायची आहे. जे काही आपल्या घरात मसाले अवेलेबल असतील त्या मसाल्यांमध्ये केलं तरी चालेल. आणि महत्त्वाचं इंग्रेडियंट म्हणजे आपल्याला दहीचा यूज करायचा आहे इथे ह्या मसाल्याला.
या डाळीसाठी दहीचा यूज केला ना तर अप्रतिम अशी डाळ तयार होते. त्यानंतर ही डाळ आपली छान शिजून झालेली, त्याच्यामध्येच मखाने आपल्याला स्मॅश करून घ्यायचे. चांगली घट्टसर अशी ती डाळ करून झाल्यानंतर, स्मॅश झाल्यानंतर आपलं जे काही आपण फोडणी तयार केलेली त्यामध्ये आपल्याला ही डाळीला फोडणी देऊन घ्यायची. तर तुम्ही ते कलर वगैरे बघू शकता. मखाने जास्त स्मॅश करायचे नाही आहे, कारण की ते दाताखाली आले ना तर खूप छान असे लागतात. तर आता इथे बघा माझी ही जी काही डिश आहे किंवा जी काही दाल मखाना म्हणून आपण तो दाल मखाण्याची जी काही डिश आहे किंवा रेसिपी आहे ती इथे छान अशी तयार झालेली आहे. तर I hope तुम्हाला समजली असणार आहे. त्यानंतर मस्त गार्निशला आपल्याला त्यानंतर टाकायचे आहे त्यामध्ये कोथिंबीर. उकळी आल्यानंतर बघा किती छान अशी तरंग आलेली आहे. आणि तर चला आता इथे I hope तुम्हाला माझी रेसिपी समजली असणार आहे, आजचा ब्लॉग पण आवडला असणार आहे. तर आता माझं सर्व काही इथे आवरून झालेलं आहे. आणि त्यानंतर मग मी घेतले दुपारची तयारी करायला. सगळं काही दुपारचं आवरून घेते. वेदांत यायच्या आधी सर्व काही घर स्वच्छ करून घेत असते. सकाळीच बेसिक कामं झालेली आहे, पण मग एकदा स्वयंपाक झाला ना की फायनली किचन साफ करायचं आणि मग नंतर आपल्या एडिटिंगच्या कामाला लागून जायचं. तर दुपारनंतर मग मला बराचसा वेळ मिळतो, त्यामुळे मग मी त्या क रिकाम्या वेळेमध्ये एडिटिंगचं वगैरे काम हे करून घेत असते. तर दुपारी वेदांतला मी कसं सॉरी सकाळी ते वेदांतच्या टिफिनला कोरड्या भाज्या असतात, त्यामुळे मी शक्यतो दुपारी डाळ भात भाजी चपाती असाच मेनू त्याच्यासाठी ठेवत असते आणि वेदांत यायच्या काही वेळापूर्वी सगळं आवरून घेत असते. तर चला चला आजचा व्हिडिओ I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.